नमस्कार मुलांनो, तर AADIRAJ CLASSES या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच एक पॉईंट तीनमधला प्रश्न पहिला आणि प्रश्न दुसरा तो आपण सोडवलेला आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न तिसरा जो आहे तो पूर्णपणे सोडवणार आहोत. तर याच्यामध्ये त्यांनी बघा आपल्याला प्रश्न दिला आहे की एक पुढील एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी दोन्ही समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवायची आहेत. आता क्रेमरची पद्धत कशी असते, तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, थोडक्यात मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला आपण काय करणार आहोत, तर दोन्ही समीकरणांना काय करायचं, आपल्याला इक्वेशनचं नाव द्यायचं आहे. त्याच्यानंतर या दोन्ही समीकरणांमध्ये आपल्याला A one B one C one आणि A two B two C two यांच्या व्हॅल्यू काढायच्या आहेत आणि मग त्या व्हॅल्यू आपल्याला डिटर्मिनंटमध्ये ठेवायच्या आहेत, तो डिटर्मिनंट सोडवायचे आहेत आणि मग एक्स वायच्या व्हॅल्यू काढल्यानंतर आपल्याला उकल मिळते. अशा पद्धतीने आपल्याला क्रेमरच्या पद्धतीनुसार हे दोन्ही समीकरणे सोडवायचे आहेत. ओके, तर आपण आता काय करूया, या दोन्हीही इक्वेशनना अगोदर इक्वेशन वन आणि इक्वेशन टू हे काय करूया, अगोदर नाव देऊया. तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा हे आपले इक्वेशन वन आणि आपले इक्वेशन टू आहे चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच आणि हे आपले इक्वेशन दोन आहे. बरोबर, इक्वेशन एक आणि इक्वेशन दोन आपल्याला मिळालेलं आहे. आता आपण काय करूया, ए वन बी वन आणि सी वन तसेच ए टू बी टू आणि सी टू यांची आपण व्हॅल्यू काढूया. ओके, आता इथं बघा, येथे आता बघा ए वन बरोबर ए वन म्हणजेच काय आहे, तर एक्सचा सहगुणक, एक्सचा सहगुणक इथं काय बघा तीन आहे, बरोबर. त्यानंतर बी वन, बी वन म्हणजे काय आहे, वायचा सहगुणक इथं काय आहे बघा, तर तो आहे वजा चार. त्याच्यानंतर सी वन बरोबर सी वनचा सी वन म्हणजे बरोबर चिन्हाच्या पलीकडची जी काही संख्या असेल ती असते सी वन म्हणजेच दहा, बरोबर आहे का. आणि आता आपल्याला काय करत आपण ए टू बी टू आणि सी टूच्या व्हॅल्यू काढूया. आता A two B two C two आपल्याला समीकरण दोनमध्ये मिळते, म्हणजेच एक्सचा सहगुणक आहे चार, म्हणजेच आपल्याला ए टू काय आहे बघा, एक्सचा सहगुणक आहे दुसऱ्या समीकरणामध्ये चार. ओके, त्याच्यानंतर आहे बी टू, बी टू म्हणजे काय आहे दुसऱ्या समीकरणाचा वायचा सहगुणक तो आहे तीन. त्यानंतर सी टू म्हणजे दुसऱ्या समीकरणाची बरोबर चिन्हाची पुढची संख्या म्हणजेच ती आहे बघा पाच. ओके, अशा पद्धतीने बघा आपल्याला चार इंचाही किमती मिळालेल्या आहेत. आता आपल्याला चार इंच्या किमती मिळालेल्या आहेत म्हणजेच आपण काय करणार आहोत, आता डिटर्मिनंट सोडवणार आहोत. आता डिटर्मिनंट सोडवणार आहोत म्हणजेच पहिल्यांदा आपण काय लिहिणार आहोत, तर डी बरोबर डी बरोबर डिटर्मिनंटमध्ये आपण इथं डिटर्मिनंटमध्ये काय लिहायचं आहे बघा, तर ए वन लिहायचं आहे, ए वन बी वन आणि ए टू आणि बी टू, बरोबर. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, तर किमती ठेवणार आहोत, बरोबर. डिटर्मिनंटमध्ये ए वन किती आहे बघा, इथं आहे तीन, इथे लिहिणार आहोत तीन. बी वन आहे बघा वजा चार. ओके, त्यानंतर ए टू आहे बघा इथे चार आहे आणि बी टू आहे तीन. आता हा डिटर्मिनंट आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशननुसार सोडवायचा आहे, जसं की आपण पहिल्या उदाहरणामध्ये क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं आहे ना, अगदी तसंच. आता इथं काय करायचं आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन प्रत्येक वेळा तुम्ही ॲरो देत बसायचं नाही, मी तुम्हाला समजण्यासाठी हे दिलेलं आहे. तीन गुणिले तीन तीन गुणिले तीन वजा करायचं आहे. आता हे बघा वजा चिन्ह असल्यामुळे कंसात वजा लिहा, वजा चार गुणिले चार. ओके, म्हणजेच इथं काय येईल बघा, तीन त्रिक नऊ येतील, तीन त्रिक नऊ. आता इथं बघा वजा वजा काय होईल तर अधिक होईल, हे वजा आणि हे वजा गुणिले असल्यामुळे वजा वजा अधिक होणार, अधिक चार चौक सोळा. ओके, म्हणजेच बघा तर सोळा आणि नऊ किती होतात तर ते होतात पंचवीस. म्हणजेच आपल्याला डी डिटर्मिनंटची किंमत मिळालेली आहे ती आहे पंचवीस. आता डी तर काढला तर आपल्याला काय करायचं आहे, डी एक्स काढायचा आहे, डी एक्स आणि त्याच्यानंतर डी वाय सुद्धा आपल्याला काढायचं आहे. डी एक्स म्हणजे मध्ये आपण काय काय लिहिणार आहोत बघा, तर डी एक्समध्ये आपल्याला लिहायचं आहे सी वन आणि बी वन आणि सी टू आणि बी टू. आता हे जे डिटर्मिनंट आहेत हे फक्त ह्याच्यामध्ये कन्फ्युजन करायचं नाही. डीमध्ये बघा A one B one A two B two आणि डी एक्समध्ये आहे सी वन बी वन आणि ए टू बी टू. आता इथे तुम्ही बघू शकता या दोन्ही डी आणि डी एक्समध्ये बघू शकता तुम्ही, ही जी बाजू आहे ती बाजू काय आहे कॉमन आहे, म्हणजे इथं सुद्धा बी वन बी टू आणि इथं सुद्धा बी वन बी टू. इथं ए वन ए टूच्या ऐवजी इथं काय आहे सी वन आणि सी टू आहे. ओके, या दोन्ही बाजू तर समान आपल्याला दिसतात, फक्त ही बाजू काय आहे चेंज आहे. ओके, त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण काय करूया, किंमत पुटअप करूया. बरोबर, सी वन काय आहे बघा दहा आहे, बी वन आहे वजा चार, तर सी टू किती आहे बघा वरती आपण लिहिलेलं आहे सी टू आहे पाच आणि बी टू जो आहे तो आहे बघा तीन. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे तर या मॅट्रिक्समध्ये आपल्याला दिसत आहे की सी वन बी वन आणि सी टू बी टूची आपण व्हॅल्यू लिहिलेली आहे. आता आपण काय करणार आहोत तर यांचा आपण काय करणार अगोदर तिरकस गुणाकार करूया. तर नेहमीप्रमाणे काय करायचं आपल्याला इथं इथं सुद्धा तिरकस गुणाकार करायचा आहे. म्हणजेच अगोदर काय करायचं आपल्याला तर दहा गुणिले तीन करायचं किंवा वजा चार गुणिले पाच हे सुद्धा तुम्ही करू शकता. काही अगोदर केलं तरीसुद्धा चालेल, हरकत नाही. ठीक आहे, मग आपण काय करूया दहा गुणिले तीन अगोदर करून घेऊया. म्हणजेच पहिल्या ब्रॅकेटमध्ये दहा गुणिले तीन येतील. ठीक आहे, आणि वजा करायचे. ठीक आहे, दोघांचा गुणाकार झाल्यानंतर वजा आपल्याला करायचा असतो, त्यानंतर वजा दुसऱ्या दोन संख्यांचा गुणाकार. म्हणजेच बघा आता त्या ठिकाणी डबल ब्रॅकेट येईल, म्हणजेच ब्रॅकेटमध्ये हे वजा चार येतील. ओके, वजा चार आणि गुणिले काय येतील बघा गुणिले पाच. ओके, आणि हे मोठं ब्रॅकेट कंप्लीट. अशा पद्धतीने आपल्याला हा गुणाकार करायचा होता. मग आता हे आपण काय करूया तर सोडवून घेऊया. काय येईल बघा इथे दहा त्रिक तीस येतील. आता बघा वजा वजा अधिक होईल या ठिकाणी. ठीक आहे, आणि चार पंचे वीस, म्हणजेच किती आपल्याला उत्तर मिळालेलं आहे तीस आणि वीस किती झाले बघा पन्नास. म्हणजेच डी एक्स जो आहे तो आपल्याला किती मिळालेला आहे तर तो पन्नास आपल्याला मिळालेला आहे. आता आपण काय करूया तर डी वाय काढूया. ठीक आहे, डी एक्स तर आपण काढला, आता आपण डी वाय काढून घेऊया. डी वायचा आपल्याला काय फॉर्म्युला आहे किंवा मॅट्रिक्समध्ये आपल्याला काय वापरायचं आहे बघा, तर A one C one आणि A two C two matrix complete. म्हणजेच हे काय आहे तर डी वायचा अशा पद्धतीने मॅ-, मॅट्रिक्समध्ये आपल्याला लिहायचं असतं, त्याचा हा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, मॅट्रिक्समध्ये ए वन सी वन आणि ए टू सी टू. आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे आपण किमती पुटअप करूया. ए वनची व्हॅल्यू काय आहे बघा, तर ती आहे तीन, सी वन आहे दहा, ए टू आहे चार आणि सी टू आहे पाच. ठीक आहे, नेहमीप्रमाणे याचा सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे आणि आपल्याला सोडवायचा आहे. ठीक आहे, आपण अगोदर काय करूया, तीन गुणिले पाच करून घेऊया. ठीक आहे, कंसामध्ये तीन गुणिले पाच. ठीक आहे, आता वजा करायचा. ठीक आहे, नेहमीप्रमाणे वजा वजा दहा गुणिले चार करूया, दुसऱ्या कंसामध्ये दहा गुणिले चार. ओके, आता हे आपण सोडूया, तीन पाचे पंधरा वजा दहा चौक किती येणार आहे तर चाळीस येणार आहे. ठीक आहे, आता आपण उत्तर कसं येईल बघा, पंधरा वजा चाळीस म्हणजे मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तरा उत्तरामध्ये सुद्धा आपल्याला वजा चिन्ह येणार आहेत. आणि चाळीसमधून पंधरा गेले किती राहिले, ते राहिले पंचवीस, म्हणजे वजा पंचवीस हे याचं उत्तर आहे, डी वायचं उत्तर आहे वजा पंचवीस. ठीक आहे, आता आपण काय करूया तर क्रेमर पद्धतीनुसार आता एक्स वायची आपण काय करूया किमती काढूया. म्हणजे एक्स वायची किमती तर काढल्या म्हणजेच आपल्याला काय मिळणार आहे तर समीकरणाची उकल ही आहे ती मिळणार आहे. म्हणजेच इथं आपण आता लिहूया क्रेमरच्या पद्धतीनुसार, क्रेमरच्या पद्धतीनुसार आता म्हणजेच काय आहे तर आपण आता काय करूया तर एक्स काढूया. एक्स बरोबर एक्स, एक्स कसा काढायचा तर डी एक्स छेद डी. ठीक आहे, आणि वाय कसा काढायचा आपण बघूया आता, वाय बरोबर डी वाय छेद डी. ओके, आता आपण डी एक्स आणि डी वाय तर ऑलरेडी काढलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त काय आपण करूया तर किंमत पुटअप करूया. म्हणजेच बघा तर एक्स बरोबर डी एक्स आपण काढलेला आहे, त्याची किंमत किती आलेली आहे बघा तर पन्नास आलेली आहे. आणि जो डी आहे सुरुवातीला आपण काढलेला आहे तर डी, तो डी किती आहे बघा तर तो आहे पंचवीस. ठीक आहे, आणि वाय बरोबर आता डी वाय किती आहे बघा आपल्याला आत्ताच आपण काढलेला आहे तो आहे बघा वजा पंचवीस आहे आणि डी जो आहे तो नेहमीप्रमाणे इथं आहे तोच पंचवीस आहे. ठीक आहे, आता हे आपण काढू शकतो. एक्स किंमत किती आली बघा तर एक्स बरोबर पंचवीस दोन्ही पन्नास म्हणजे एक्स बरोबर इथं आपल्याला दोन किंमती मिळालेली आहे. ओके, आणि वाय बरोबर वायची किंमत किती आली बघा, वाय बरोबर पंचवीस आणि वजा पंचवीस म्हणजेच पंचवीस एके पंचवीस पण वजा एक आहे ना, या ठिकाणी वजा असल्यामुळे वायची किंमत किती येणार आहे तर वजा एक ही येणार आहे. म्हणजेच एक्स बरोबर दोन आणि वाय बरोबर किती आलेला आहे तर वजा एक. म्हणजेच समीकरणाची उकल काय आहे बघा, एक्सच्या ठिकाणी दोन आणि वायच्या ठिकाणी वजा एक, म्हणजे सो दोन आणि वजा एक ही दिलेल्या एक सामायिक एक सामायिक समीकरणाची उकल आहे असे आपण म्हणू शकतो.
उकल आहे. ओके, म्हणजेच दोन आणि वजा एक ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. म्हणजेच एक्स वाय बरोबर काय आहे बघा, एक्सची किंमत दोन आणि वायची किंमत एक, ही काय आहे तर ती उकल आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हा तिसरा जो प्रश्न आहे तो सोडवायचा होता. ओके, आता चौथा प्रश्न काय आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जो आहे तो आपण तिसरा प्रश्न जो आहे तो सोडवलेला आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकताय हा आपला तिसरा प्रश्न आहे. ठीक आहे, डीची व्हॅल्यू आपण इथं काढलेली आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये डी एक्सची आपण व्हॅल्यू काढलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला दिसतोय तो डी वायची व्हॅल्यूसुद्धा आपण इथं काढलेली आहे. आणि मग त्यानुसार क्रेमरच्या पद्धतीनुसार आपण एक्स आणि वायची किमती काढून दिलेल्या समीकरणांची जी काही उकल आहे ती आपण काढलेली आहे. आता पुढचा प्रश्न आपण लगेचच बघूयात. तर बघा तिसऱ्यातला दुसरा प्रश्न काय आहे ते सुद्धा आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. तर प्रश्न आहे बघा चार एक्स अधिक तीन वाय वजा चार बरोबर शून्य आणि दुसरं समीकरण आहे सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. आता या ठिकाणी जर ही दोन्ही जर तुम्ही समीकरणे बघितली तर ही जी दोन्ही समीकरणे जी आहेत ती ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपामध्ये नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे आता ही दोन्ही समीकरणे आपल्याला ए एक्स अधिक बी वाय या स्वरूपात अगोदर लिहावे लागतील आणि मग ते दोन्ही समीकरणे सोडवावे लागतील. आता हे जे पहिले जे समीकरण आहे ते अगोदर मी आहे तसंच लिहून घेते, म्हणजेच ते तुम्हाला सोडवत असताना अगोदर समजेल. ठीक आहे, आता बघा चार एक्स अधिक तीन वाय वजा चार बरोबर शून्य. आता ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात आणण्यासाठी आपल्याला हे जे समीकरण आहे ते या स्वरूपात आणूया. म्हणजेच काय करायचं, आता चार एक्स जे आहे ते आपण आहे तसंच ठेवूया, म्हणजेच बघा चार एक्स, ठीक आहे, अधिक तीन वाय हे सुद्धा आपण आहे तसंच ठेवूया, बरोबर वजा चार आहे पलीकडे गेले की ते काय होईल, अधिक चार होईल. ठीक आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या पद्धतीनुसार हे समीकरण आपल्याला मिळालेलं आहे. हे समीकरण आहे आपलं पहिलं. ठीक आहे, आता आपण काय करूया, दुसरं समीकरण सुद्धा घेऊया, सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय. ठीक आहे, आता ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात आणण्यासाठी आपण इथं काय करूया, सहा एक्स जे आहे ते आहे तसेच ठेवूया. हं? पाच वाय, आता बघा वजा पाच आहे, बरोबर चिन्हाच्या या साईडला जर घेतलं, लेफ्ट साईडला घेतलं तर ते काय होईल, तर ते अधिक पाच होईल, अधिक पाच वाय होईल आणि बरोबर आठ जे आहे ते आपण या साईडला आहे तसंच ठेवणार आहोत. ठीक आहे, हे एक आहे तुमचं समीकरण दुसरं. म्हणजे तुम्ही बघू शकता ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपामध्ये आपल्याला समीकरण एक आणि समीकरण दोन हे आहे मिळालेलं आहे. ओके, आता आपण याच्यानुसार काय करू शकतो, आता आपण A one B one C one आणि A two B two C two याच्या ज्या व्हॅल्यू आहेत ते आपण आरामात काढू शकतो. ओके, आता यावरून आपण बघू शकता बघा ए वन या ठिकाणी लिहायचं आहे, येथे ए वन म्हणजेच इथं बघा समीकरण एकचा समीकरण एकमध्ये एक्सचा सहगुणक म्हणजेच हा ए वन असतो, ए वन बरोबर चार. त्याच्यानंतर बघा बी वन बरोबर बी वन म्हणजे समीकरण एकचा वायचा सहगुणक आहे, हं? तर तो आहे तीन. ठीक आहे, व सी वन बरोबर सी वन म्हणजे समीकरण एकमधील बरोबर चिन्हाचे जी संख्या आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडची संख्या ती आहे किती बघा, चार आहे. ठीक आहे, सेम पद्धत आपल्याला इथं सुद्धा करायची आहे. म्हणजेच बघा ए टू बरोबर समीकरण दोनमध्ये एक्सचा सहगुणक आहे सहा, त्यानंतर बी टू बरोबर वायचा सहगुणक आहे पाच, ओके, आणि सी टू बरोबर इथं संख्या आहे बघा आठ. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला या चारही ते सहाही च्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या मिळालेल्या आहेत. आता या व्हॅल्यूचा वापर करून आपल्याला डी, डी एक्स आणि डी वाय यांच्या आपल्याला किमती काढायच्या आहेत आणि त्यानंतर मग आपण काय करणार आहोत तर समीकरणाची उकल जी आहे ते आपल्याला मिळणार आहे. तर आता आपण काय करूया तर मॅट्रिक्स डी अगोदर आपण सोडून घेऊया. काय आहे बघा तर डी बरोबर काय काय असते या ठिकाणी मॅट्रिक्समध्ये बघा तर ए वन बी वन आणि ए टू बी टू असते. ठीक आहे, आता या सगळ्यांचे जे व्हॅल्यू आहे ते आपण ऑलरेडी काढलेले आहेत, ते आता फक्त आपण इथे या ठिकाणी किंमत पुटअप करूया. आता ए वनची व्हॅल्यू काय आहे बघा, आता मी या ठिकाणी लिहिते, पेज मी आता टर्न करत नाही, तुम्हाला माहितीच आहेत किमती काय काय आहेत त्या. ओके, ए टू आहे आठ आणि सॉरी ए टू जो आहे तो या ठिकाणी सहा आहे. ओके, सॉरी या ठिकाणी सहा आहे ए टू. त्यानंतर बघा बी टू जो आहे तो आहे बघा पाच आहे. ओके, ठीक आहे, या ठिकाणी सहा आहे. ठीक आहे, आता यांचा आपण काय करूया तर तिरकस गुणाकार करायचा आहे. चार गुणिले पाच करूया, त्याच्यानंतर तीन गुणिले सहा आपल्याला नेहमीप्रमाणे करायचं आहे. ठीक आहे, तीन गुणिले सहा किंवा इथं चार गुणिले पाच करूया, चार गुणिले पाच करूया, त्यानंतर वजा तीन गुणिले सहा करायचे आहेत, तीन गुणिले सहा. ठीक आहे, आता यांचा गुणाकार करूया, चार पंचे वीस वजा सायत्रिक अठरा. आता बघा वीसमधून अठरा गेले किती राहिले तर या ठिकाणी दोन, म्हणजेच डीची किंमत आपल्याला मिळालेली आहे ती किती आहे बघा तर ती दोन आपल्याला मिळालेली आहे. आता आपण काय करणार आहोत तर डी एक्स सुद्धा आपण काढून घेऊया. डी एक्स बरोबर काय आहे, डी एक्स म्हणजेच मॅट्रिक्समध्ये काय असतं बघा तर सी वन बी वन आणि सी टू बी टू. ठीक आहे, याची सुद्धा आपण व्हॅल्यू काढलेल्या आहेत, याच्यामध्ये फक्त आपल्याला किंमत पुटअप करायची आहे. सी वनची व्हॅल्यू किती आहे बघा, सी वनची व्हॅल्यू आहे चार, बी वन आहे तीन, सी टू आहे आठ आणि बी टू आहे बघा तो आहे पाच. ठीक आहे, आता हे सुद्धा आपण काय करूया नेहमीप्रमाणे तिरकस गुणाकार करूया आणि सोडूया. चार गुणिले पाच आपल्याला करायचे आहे, कंसामध्ये चार गुणिले पाच वजा दुसऱ्या कंसामध्ये आठ गुणिले तीन किंवा तीन गुणिले आठ, तीन गुणिले आठ. ओके, आता हे सोडवा, चारा पंचे वीस वजा आठ त्रिक चोवीस. ठीक आहे, आता मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तरामध्ये उत्तरामध्ये सुद्धा काय येईल वजा चिन्ह येईल, म्हणजेच बघा वजा वीस वजा चोवीस म्हणजेच वजा चार. ठीक आहे, म्हणजेच डी एक्सची किंमत आपल्याला किती मिळालेली आहे बघा तर ती वजा चार मिळालेली आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण डी वाय सुद्धा काढणार आहोत. डी वाय बरोबर मॅट्रिक्समध्ये काय काय असते तर बघा ए वन सी वन आणि ए टू सी टू.
आता याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आपण काय करूया, किंमत पुटअप करूया. ए वनची व्हॅल्यू किती आहे बघा, चार, सी वन आहे चार, you to आहे सहा आणि सी टू आहे आठ. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काय करूया, तर तिरकस गुणाकार आता इथं करणार आहोत. चार गुणिले आठ, पहिल्या कंसामध्ये चार गुणिले आठ वजा चार गुणिले सहा, चार गुणिले सहा. आता यांचा आपण काय करूया, गुणाकार करूया. आठ चोक बत्तीस वजा सहा चोक चोवीस. ठीक आहे, आता बत्तीसमधून चोवीस गेले किती राहिले बघा, तर ते आठ राहिले आहेत. म्हणजेच आता आपल्याला डी वाय मिळालेला आहे, तो आहे बघा आठ आहे. आता आपण याच्यावरून काय करूया, क्रेमच्या पद्धतीनुसार आपण आता एक्स आणि वायच्या किमती काढणार आहोत. तर बघा आता आपल्याला पुढं काय करायचं आहे, एक्स आणि वायची किमती काढायच्या आहेत. म्हणजेच क्रेमरच्या पद्धतीनुसार एक्स बरोबर डी एक्स छेद डी आणि वाय बरोबर डी वाय छेद वाय. ओके, आता एक्सची किमती काढूया आपण. एक्समध्ये आता डी एक्स डी एक्सची व्हॅल्यू आपण काढलेली आहे सुरुवातीला बघा, ती किती आहे तर ती आहे वजा चार आणि डीची सुद्धा किंमत काढलेली आहे ती आहे दोन. ठीक आहे, आणि वाय बरोबर डी वायची किंमत किती काढलेली आहे बघा आपण आठ काढलेली आहे आणि डी आहे दोन. म्हणजेच आता एक्सची किंमत किती आपल्याला मिळाली बघा, बे दुने चार, परंतु इथं वजा चिन्ह असल्यामुळे एक्स एक्स बरोबर वजा दोन येईल. ओके, आणि वाय बरोबर बे चौक आठ, म्हणजेच वायची किंमत इथं आपल्याला किती मिळालेली आहे बघा, तर चार मिळालेली आहे. ठीक आहे, म्हणजेच दोन व दोन आणि वजा दोन चार ही दिलेल्या समीकरणांची उकल आहे असे आपण म्हणू शकतो. तर बघा आपल्याला शेवटी काय लिहायचं आहे, तर वजा दोन चार ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे आणि म्हणून एक्स वाय बरोबर वजा दोन चार ही उकल आहे. ओके, तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हा दुसरा प्रश्न जो आहे तिसऱ्यातला दुसरा प्रश्न आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचा होता. आता याच पद्धतीनुसार आपल्याला तिसऱ्यातलाच तिसरा प्रश्न सुद्धा सोडवायचे आहेत. तर बघा तिसरं उदाहरण आहे एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक आणि दुसरं समीकरण आहे दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. आता हे दोन्ही जी समीकरणे दिसतात ते ऑलरेडी आपल्याला ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात आपल्याला दिसत आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण आता ही आहे अशीच उदाहरणे याच्यामध्ये आपण डायरेक्टली आपल्याला A one B one C one आणि A two B two C टूच्या किमती आपल्याला मिळू शकतात. त्याच्यामुळे बघा उदाहरण आपण जे आहे ते लिहूया. एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक हे आहे समीकरण एक आणि समीकरण दोन सुद्धा लिहूया, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा हे आहे आपलं समीकरण दोन. ठीक आहे, आता याच्या नेहमीप्रमाणे आपण काय करूया तर A one B one C one आणि A two B two C टूच्या आपण काय करूया तर किमती काढून घेऊया. ए वन काय आहे बघा या ठिकाणी एक्स म्हणजेच या ठिकाणी एक हा त्याचा सहगुणक आहे. ए वन झालं, त्याच्यानंतर बी वन, बी वन आहे वायचा सहगुणक दोन आणि सी वन म्हणजेच इथं आहे बघा तो वजा एक. ठीक आहे, आणि ए टू बरोबर समीकरण दोनमधला एक्सचा सहगुणक आहे दोन, बी टू म्हणजे समीकरण दोनमधला वायचा सहगुणक आहे तो आहे वजा तीन आणि सी टू म्हणजेच तो आहे बारा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या किमती मिळालेल्या आहेत. आता आपण काय करूया, डीची किंमत काढूया. डीची किंमत आपण कशी काढणार आहोत, डी बरोबर मॅट्रिक्समध्ये काय काय असते बघा, तर ए वन बी वन आणि ए टू बी टू. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आपण किंमत पुटअप करूया. काय काय येईल बघा, या ठिकाणी तर मी समोरच लिहि लिहिते. ए वन काय आहे बघा, एक आहे, बी वन आहे दोन, ए टू आहे दोन आणि बी टू आहे बघा या ठिकाणी आहे वजा तीन. ठीक आहे, आता हे आपण काय करूया तर सॉल्व्ह करूया. पहिल्यांदा काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करूया, म्हणजे इथं एक वजा दिल्यानंतर दोन आणि गुणिले दोन. आता वजा चिन्ह असल्यामुळे आपण एक ब्रॅकेट देऊया त्याला, कंसामध्ये बघा एक गुणिले वजा तीन. ठीक आहे, वजा दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन. ठीक आहे, आता बघा एक गुणिले वजा तीन म्हणजेच इथं काय येणार आहे बघा, तर वजा तीन येणार आहे, वजा बे दुणे चार, म्हणजेच इथं काय येईल बघा वजा तीन वजा चार म्हणजेच वजा मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तर वजाच येईल, वजाच येईल आहे, वजाच येणार आहे. आणि तीन अधिक चार यांची काय करणार आहोत आपण, बेरीज करणार आहोत. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला समजलं का, मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्याच्यामुळे उत्तराला सुद्धा वजा चिन्हच येणार आहे आणि संख्यांची फक्त आपल्याला काय करायची आहे ते बेरीज करायची आहे. तीन आणि चार, चार आणि तीन सात आणि मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तराला सुद्धा वजा चिन्ह येणार आहे, त्याच्यामुळे उत्तर आहे याचं वजा सात. ठीक आहे, त्यानंतर आपण आता डी एक्ससुद्धा काढूया. डी एक्स बरोबर काय काय आहे बघा या ठिकाणी, डी एक्स म्हणजेच काय, C one B one, C one B one आणि सी टू बी टू. ठीक आहे, त्याची किमतीसुद्धा आपल्याला माहीत आहे, ते आता आपण इथं पुटअप करूया. वजा एक, दोन आणि बारा वजा तीन. इथं सुद्धा आपण काय करूया, तर तिरकस गुणाकार करणार आहोत. म्हणजेच बघा वजा एक आणि वजा तीन, वजा एक गुणिले वजा तीन वजा दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये दोन गुणिले बारा, दोन गुणिले बारा. ओके, आता या ठिकाणी बघा वजा एक गुणिले वजा तीन म्हणजेच इथं काय होईल, वजा वजा अधिक होतील आणि अधिक तीन, एक गुणिले तीन म्हणजेच तीन आणि दोन्हींना वजा चिन्ह असल्यामुळे वजा वजा अधिक होतात, वजा बारा दोन्ही चोवीस म्हणजेच इथं काय येईल बघा तीन वजा चोवीस, तीन आणि वजा चोवीस या ठिकाणी आहे. मोठ्या संख्येला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तरामध्ये सुद्धा वजा चिन्ह येईल आणि चोवीसमधून तीन हे आपल्याला वजा करायचे आहेत, म्हणजेच किती आलं बघा वजा एकवीस, म्हणजेच डी एक्स आपल्याला मिळालेला आहे तो आहे बघा वजा एकवीस.
आता डी वाय बरोबर डी वाय बरोबर काय काय असते बघा, तर A one C one, sorry इथे सी वन आहे आणि A two C two. Okay, आता हे आपण काय करूया, सॉल्व करूया. किंमत काय आहे ते पुटअप करूया. ए वन आहे एक, सी वन आहे वजा एक आणि ए टू आहे दोन आणि सी टू आहे बारा. ठीक आहे, आता यांचा आपण काय करूया, तिरकस गुणाकार करणार आहोत. म्हणजेच पहिल्यांदा एक गुणी बारा करूया, म्हणजेच एक गुणिले बारा वजा दुसऱ्या कंसामध्ये काय केलं बघा, आता वजा चिन्ह असल्यामुळे आपण एक मोठं ब्रॅकेट देऊया. म्हणजेच इथं आहे बघा आता वजा एक गुणिले बारा. ओके, सॉरी वजा एक गुणिले इथं दोन आहे. ठीक आहे, आता हे आपण सोडूया. एक गुणिले बारा म्हणजेच बारा. आता हे बघा हे वजा आहे, ठीक आहे, हे वजा आणि हे वजा, वजा वजा अधिक होईल, त्याच्यामुळे इथे येतील अधिक. एक गुणिले दोन म्हणजेच इथे येणार दोन, म्हणजेच इथं उत्तर किती आलं, बारा अधिक दोन म्हणजेच किती आलेलं आहे तर चौदा आलेला आहे. डी वायची किंमत आहे चौदा. ओके, अशा पद्धतीने आपल्याला हे जो मॅट्रिक्स आहे तो सोडवायचा होता. आता क्रेमरच्या पद्धतीनुसार क्रेमरच्या पद्धतीनुसार आता त्यानुसार आपण एक्स आणि वायची किंमत काढूया. एक्स म्हणजेच काय बघा, तर डी एक्स छेद डी आणि वायची किंमत काय असते, वाय बरोबर डी वाय छेद डी, राईट. सो अशा पद्धतीने आपण आता इथे किंमत पुटअप करूया. डी एक्स आपल्याला किती मिळालेला आहे बघा, वजा एकवीस आणि या ठिकाणी डी आहे तो वजा सात आहे. ओके, आणि वाय बरोबर डी वाय आपण काढलेला आहे आत्ताच, तो आहे चौदा आणि डी आहे सात. ठीक आहे, वजा सात आहे तो. म्हणजेच आता हे आपल्याला पुढे सॉल्व करून काय मिळेल बघा, एक्स बरोबर सात त्रिक एकवीस, परंतु आता हे वजा वजा काय होणार आहे तर अधिक होणार आहे, त्याच्यामुळे उत्तर येताना अधिक येणार आहे, म्हणजे सात त्रिक एकवीस येणार आहेत, वजा चिन्ह वजा वजा अधिक होईल. आणि वाय बरोबर सात दोन्ही चौदा, परंतु सातला वजा चिन्ह असल्यामुळे उत्तरामध्ये वजा चिन्ह येईल, वाय बरोबर वजा दोन. ठीक आहे, सो अशा पद्धतीने बघू शकते तुम्ही आपल्याला एक्स आणि वायची किमती मिळालेल्या आहेत. तर बघा तीन वजा दोन म्हणजेच एक्सची किंमत तीन आणि वायची किंमत वजा दोन, तर तीन वजा दोन ही दिलेल्या एक सामायिक समीकरणांची उकल आहे आणि म्हणून एक्स वाय बरोबर तीन वजा दोन ही उकल आहे. सो बघू शकता अशा पद्धतीने आपण प्रश्न तिसऱ्यातला एक, दोन आणि तीन हे प्रश्न सोडवलेले आहेत. आता या प्रश्न तिसऱ्यामधलेच चार, पाच, सहा हे तीन प्रश्न राहिलेले आहेत. तर ते जे तीन जे प्रश्न आहेत म्हणजे चार, पाच, सहा हे जे प्रश्न आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहोत. तोपर्यंत हे तीनही क्वेश्चनचा नीट अभ्यास करा. मग हे तिन्ही क्वेश्चन आले की पुढचे जे तीन क्वेश्चन आहेत ते तुम्हाला आरामात सुटतील. जर नवीन तुम्ही आपला चॅनल बघत असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या AADIRAJ CLASSES YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. Till then take care, bye bye.